महानगरातील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर येथील सुमारे पंधरा हजार घरांचा पुनर्विकास करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरण यांच्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त करार करण्यात आला. मंत्रालयात झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत हा करार करण्यात आला. यावेळी अन्य महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांबरोबरच वांद्रे कुर्ला संकुलात स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक परिवहन म्हणजेच pod taxi प्रकल्प सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर करण्यास मुख्यमंत्री शिंदे यांनी मान्यता दिली. दरम्यान मुंबई महानगरपालिकेप्रमाणेच M M R D A क्षेत्रात देखील डीप क्लीन ड्राईव्ह घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई महानगर विकास प्राधिकरणाची बैठक मंत्रालयात झाली. यावेळी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, एम एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, इंडिपेंडंट स्टडी ग्रुपचे अध्यक्ष जॉनी जोसेफ, गृहनिर्माण विभागाचे अप्पर मुख्य सचिव वल्सा नायर सिंह, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता आदी, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल आदी उपस्थित होते. वांद्रे ते कुर्ला स्थानकादरम्यान वांद्रे कुर्ला संकुलामधून pod taxi धावणार असून त्याची लांबी आठ पॉईंट ऐंशी किमी एवढी आहे. त्यामध्ये अडतीस स्थानकं असणार आहेत. प्रति पॉड सहा प्रवासी एवढी त्याची क्षमता आहे. कमाल चाळीस किमी प्रति तास एवढा त्याचा वेग असणार आहे. हा प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर सुरू करण्यास मुख्यमंत्री यांनी मान्यता दिली. या प्रकल्पामुळे वांद्रे स्थानक ते बी के सी हा प्रवास अधिक सुलभ होण्यास मदत होणार आहे. मुंबईतील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांच्या कामांना चालना मिळावी यासाठी बृहन्मुंबई, ठाणे महानगरपालिका, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, सिडको व म्हाडा यांच्यामार्फत संयुक्त भागीदारी तत्वावर पुनर्विकास करण्यात येणार आहे. S R A आणि M M R D A यांच्यात या अन्वये माता रमाबाई आंबेडकर नगर, कामराज नगर येथील सुमारे पंधरा हजार घरांचा पुनर्विकास एम एम आर डी एच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या प्रकल्पात पूर्व मुक्त मार्ग आणि पश्चिम द्रुतगती मार्ग या दरम्यान असलेल्या सुमारे दोन हजार झोपड्यांचा देखील पुनर्विकास होणार असून यामुळे हा रस्ता मोकळा होण्यास मदत होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत हा संयुक्त करार करण्यात आला. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील ठाणे परिवहन सेवा त्यांच्या मालकीच्या बस डेपोसाठीच्या जागांवर अत्याधुनिक बस डेपोचा विकास व सभोवतालच्या शासकीय जमिनीवरील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करून उपलब्ध होणाऱ्या मोकळ्या शासकीय जमिनीचा विकास प्राधिकरणामार्फत करण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन होणार असून मुख्यमंत्र्यांनी याबाबतची माहिती दिली. यावेळी बाळकुम ते गायमुख ठाणे खाडी किनारा मार्गाचं काम म्हणजेच ठाणे कोस्टल रोड पूर्व मुक्त मार्गाचं छेडानगर घाटकोपर ते ठाणे पर्यंत विस्तारीकरण प्रकल्प, पूर्व द्रुतगती महामार्गावर ठाणे शहरातील आनंदनगर ते साकेत पर्यंतच्या आठ पॉईंट पंचवीस किमी लांबीच्या उन्नत मार्गाचं काम, कासारडवली ठाणे ते खारबाव भिवंडी प्रकल्प, विस्तारित मुंबई नग नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांतर्गत ऐरोली बोगदा ते कटाई नाका गायमुख ते पायेगाव दरम्यान खाडी पुलाचं काम, कल्याण बाह्यवळण रस्ता भाग आठच्या बांधकाम या सर्व प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता यावेळी देण्यात आली. M M R D A मार्फत विशेष आय प्रयोजन वाहन कंपनीची स्थापना करण्यास यावेळी मान्यता देण्यात आली. याद्वारे सल्लागाराची कामं हाती घेण्यास व व्यवसाय विकास कक्षाची स्थापना करण्यास देखील मान्यता देण्यात आली.